आता दिसणार व्यवस्थित चेहरा. हाय, लय दिवस झाले एकही लाईव्ह नाही घेतला. कोण आलं? चला करा पटापट कमेंट करा सगळ्यांनी, लवकर लवकर कमेंट करा, लवकर लवकर कमेंट करून बोला. कोण आलं लाईव्हमध्ये तर कमेंट करा. आशिष बोला. हाय हाय, झालं की नाही चहा पाणी? चला बोला, या पटापट सगळेजण. यूट्यूब फॅमिली कशा, मजेत आहात ना? किती दिवस झाले मी नाही म्हणा, खूप सारे दिवस झाले एकही लाईव्ह घेतला नाही आणि वेळ मिळालेला नाही लाईव्ह घेण्यासाठी. लाईव्ह घ्यायचा विचार होता पण वेळ काही मिळाला नाही, त्यासाठी काही लाईव्ह घेतला नाही. तर या सगळेजण पटापट लाईव्हमध्ये आणि बोला. कोण आहे आशिष जंजाळ म्हणतात. बोला बोला बोला, तुम्ही बोला. काय म्हणता, झालं की नाही चहा पाणी? चला या सगळेजण लवकर लवकर लाईव्हमध्ये या. यूट्यूब फॅमिली या सगळेजण लाईव्हमध्ये. पहा मस्त आपला लाईव्ह एकदम चांगलं परफेक्ट चालला होता. कुठून? कोकणामधून होते भारत दादा, ते आले होते लाईव्हमध्ये. खूप साऱ्या गोष्टी केल्या, खूप सारे दिवस आपण चांगले कंटिन्यू लाईव्ह घेतले. पण भाजी काय चालू आहे? भाजी चालू आहे का? हो हो हो, भाजीचीच तयारी चालू आहे, भाजीचीच तयारी चालू आहे. तुमचं झालं की नाही चहा पाणी, जेवण खावण काय चालू आहे? तुम्ही पण कमेंट करून सांगा. चला या सगळेजण लवकर लवकर लाईव्हमध्ये. एक मिनिट, कायच करा हा आले का स्टँड आपलं उंच आहे, जास्त मोठं स्टँड आहे आणि मग ते दूर लावा लागते जास्तच. स्वयंपाक करता करता काही लाईव्ह घेता नाही येत, काही नाही. पहिलं स्टँड होतं ते मुडलं, हे दुसरं आणलं तुमच्या दाजीनं. ते स्टँड थोडं वेगळंच आहे, जास्तच उंच आहे, म्हणजे 7 फुटापर्यंत होते ते स्टँड. काय रे भाऊ?
काही काम नाही. कायले? कायले? हां हां, काही रिकामे कामं करू नको. चला. आज डाळ आहे का? हो, आज डाळ आहे. तुमच्या घरी काय केली भाजी? तुम्ही पण कमेंट करून सांगा. आज डाळच आहे, डाळ पाक, काळी डाळ आहे आमच्या घरी. आज काळी डाळ खायची इच्छा झाली, तर म्हटलं आता करावं काळी डाळ. सकाळी मुगाची डाळ केली होती, आता उडदाची डाळ. डाळच डाळ खा मस्तपैकी. भेंडी केली हो का? तुमच्या घरी भेंडी केली, आमच्या घरी पण काळी डाळ करून राहिलो आम्ही, उडदाची डाळ करून राहिलो, कारण की मला उडदाची डाळ आवडते, त्यासाठी मी जास्तीत जास्त उडदाची डाळ खाते. मला लहानपणापासूनच उडदाची डाळ आवडते, त्यासाठी मी करत असते आवडीने उडदाची डाळ. चला या सगळेजण लवकर लवकर लाईव्हमध्ये जुळा बरं. लवकर लवकर सगळेजण लाईव्हमध्ये या आणि लाईव्हमध्ये आल्यानंतर कमेंट करत राहा. लवकर लवकर कमेंट करत राहा. माहिती आहे का काय आहे, आपलं गाव आहे ना, आपलं गाव म्हणजे आमचं गाव आहे ना, आमच्या गावामध्ये तशीच रेंज नसते. आणि इकून तिकून कसा पण लाईव्ह लागला, आता लाईव्ह लागल्यानंतर तुम्ही पटापट लाईव्हमध्ये या आणि लाईव्हमध्ये आल्यानंतर कमेंट पण करा पटापट. बरोबर आहे की नाही? बुवा कुठं आहेत? हा, बुवा पण इथंच आहेत, इथंच आहेत, बुवा पण बसलेले आहेत. बोलायचं आहे का बुवा बरोबर? कोणा कोणाला बोलायचं आहे बुवा बरोबर? पहा, आमच्या विदर्भात म्हणजे आमच्या अकोला जिल्ह्यामध्ये बुवा म्हटलं जाते जावई माणसाला, तसं दाजी म्हणतात ना आपल्या महाराष्ट्रामध्ये. कोणाकोणाला बोलायचं आहे <laughs> त्यांच्या बरोबर सांगा कमेंटमध्ये. हा, बोलता का? कसं रेंज प्रॉब्लेम जर झाली ना तर मग आपला लाईव्ह मध्येच राहून जाते, अडकून जाते लाईव्ह. काल पण तसं झालं माहिती आहे का? काल लाईव्ह घ्यायला लागली मी, म्हणजे 10-12 दिवस झाले जवळपास. 10-12 दिवसापासून एक पण लाईव्ह घेतला नव्हता, काही नाही. मग म्हटलं चला बाबा, म्हटलं खूप सारे दिवस झाले म्हटलं आपले यूट्यूब फॅमिली बरोबर बोललो नाही, काही नाही. म्हटलं चला म्हटलं यूट्यूब फॅमिली बरोबर थोडा वेळ गप्पा करू, स्वयंपाक करता करता लाईव्ह घेऊ. तर लाईव्ह घ्यायला लागली आणि रेंज प्रॉब्लेम, काही लाईव्ह घेतला गेला नाही, काही नाही मग.
चला चला करा कमेंटा करा. कुठून आले लाईव्हमध्ये कमेंट करून बोला. असं असते का? एवढे जण लाईव्हमध्ये येतात, लाईव्हमध्ये आल्यानंतर कमेंट करत नाही काही नाही. आणि असंच होते पा, ज्या वेळेस मी थोडीशी फ्री असली ना, आता पा आज काळी डाळ आहे, उडदाची डाळ बनवून राहिली, तर उडदाची डाळ म्हटलं शिजायला टाइम लागते आणि आपल्या कुकरची रिंग तुटली, मग आता गंजातच डाळ शिजवा लागणार. तर म्हटलं मग आता थोडा फ्री टाईम आहे डाळ शिजेपर्यंत, स्वयंपाक पण होते एकीकडे आणि एका इकडे म्हटलं बोलणं होते यूट्यूब फॅमिली बरोबर, तर त्यात तुम्ही काही आता कमेंट करत ना. आणि ज्या वेळेस मग मी गडबड असते, माझ्या मागं गडबडीत असते, कामं करत असते, त्यावेळेस ऐ चहा घेतं का रे? घेणार आहे ना चहा? हं? मग संध्याकाळी झोपेच्या वेळेस चहा पेशीन का? तर त्यावेळेस माहीत आहे का, ज्यावेळेस जास्त गडबड असली त्यावेळेस कमेंटवर कमेंट सुरू राहतात मग, की म्हणजे पोळ्या कराव का कमेंट वाचाव का कमेंटचा रिप्लाय द्याव, उत्तर द्याव, काय करावं काय सुचत नाही, असंच होते. पण आता तुम्ही काही वेळ करू नका, पटापट कमेंट करत राहा, प्रश्न करा आणि मला सांगा तुम्ही कोण्या गावावरून लाईव्हमध्ये आले, कुठून आले, तुमच्या गावाचं नाव सांगा कमेंट करून, तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगा कमेंट करून. आणि त्याचबरोबर सांगा तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आले का, तुम्ही आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहिले का, व्हिडिओ पाहिले तर कुठले कुठले व्हिडिओ पाहिले, कसं वाटतं तुम्हाला व्हिडिओ आमचे, काय फरक करायला पाहिजे, म्हणजे काय बदल करायला पाहिजे आणखी व्हिडिओमध्ये, काय वाटते काय नाही, कमेंट करत राहा. चला करा कमेंटा सगळेजण. पहा आता खूप सारे जण आले बरं लाईव्हमध्ये. काही वाट पाहत बसू नका एकमेकाची, करत राहा कमेंटा. रेग्युलर सगळेजण सुरू झाले होते मस्त लाईव्हमध्ये आपल्या डेली, पण मध्येच काही प्रॉब्लेम झाला आणि घरात म्हणजे तुम्हाला माहीत आहे काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम होत राहतात आपल्या जीवनात, अडथळे येतात भरपूर. मग तसंच राहून गेलं मधात, मग काही दिवस एकही पण लाईव्ह नाही घेतला. लाईव्ह नाही घेतला तर पहा असं झालं, सगळ्याला वाटलं की काही आता रोशनी ताई काही लाईव्हमध्ये येऊन राहिल्या नाही, लाईव्ह बंद केले वाटते ताईनं, म्हणून आता काही कोणी आलं नाही लवकर लाईव्हमध्ये. तरी येऊन राहिले काही जण, कमेंट करत राहा फक्त तुम्ही.
तुम्ही लवकर लवकर कमेंट करत राहा. तुम्ही जर कमेंट केली तर मग मी बोलणार, थोडा थोडा वेळ लाईव्हमध्ये थांबणार. आणि तुम्ही जर लाईव्हमध्ये कमेंटच करसाल नाही तर मग लाईव्हमध्ये थांबून काही फायदा नाही. तुम्ही मला पाहत राहाल, मी तुम्हाला पाहत राहणार, त्याच्यापेक्षा मग लाईव्ह बंद करणार मी. 5 मिनिट थांबते, 5 मिनिटामध्ये तुम्ही कमेंट करत राहा, म्हणजे कमेंट लिहा, मग मला पण समजते की बुवा लाईव्हमध्ये थांबायला पाहिजे की नाही. तुमच्या जर कमेंट आल्या तर मग मी थांबणार, नाही तर काही लाईव्हमध्ये थांबत नाही रे बुवा, पहिले सांगून देते. आणि लाईक करायला काही भुलू नका, लाईक पण करत जा. लाईक केल्याने काही पैसे कटत नाहीत बरं. कमेंट करा आणि लाईकही करत राहा. आशिष, कमेंट येऊ द्या आणखी पुढची कमेंट काय. चला, करा करा, कमेंट करत राहा. चला, कमेंट करत राहा. आणि मित्रांनो बघा, आपलं नवीन चॅनल ओपन केलं मी एक. नवीन चॅनल बनवलं आहे. आणि जसं की हे चॅनल आहे ना माझं Roshni & Harish, हे चॅनल कसं मराठी चॅनल आहे ना, याच्यावर सर्व मराठी ब्लॉग पाहायला भेटतील तुम्हाला, Marathi video, dance video, comedy video आणि स्टोरी व्हिडिओ हे सगळे मराठी राहतात. आहेत काही म्हणा हिंदी पण, पण कमी आहेत. जसं की मोठी व्हिडिओ जे आहेत तर ते सर्व मराठीमध्ये आहेत ना, ब्लॉग व्हिडिओ आहेत ते मराठीमध्ये आहेत. तर मी दुसरं नवीन चॅनल ओपन केलं आहे, चिटचॅट विथ रोशनी म्हणून माझ्या नवीन चॅनलचं नाव आहे. तर बघा तुम्ही, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पण टाकणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघा. त्याच्यावरचे पण व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आणि हो, ते चॅनल ना, हाय हाय, कोण आलं? योगेश. हाय योगेश, कुठून आले लाईव्हमध्ये? कमेंट करून सांगा. योगेश दादा कमेंट करा हो, कमेंट करून बोला कोण्या गावावरून लाईव्हमध्ये आले. आणि तुम्ही बाकी पण कमेंट करत राहा. तर जसं की हे Roshni & Harish हे चॅनल माझं मराठी चॅनल आहे आणि याच्यावर सर्व कॉमेडी वगैरे, व्हिडिओ वगैरे, सर्व स्टोरी वगैरे हे सगळं मराठीमध्ये आहे. पण जे आहे ना, दुसरं चॅनल ओपन केलं ना मी, दुसरं चॅनल बनवलं ना, Roshni अँड म्हटलं, सॉरी हा, चिटचॅट विथ रोशनी हे चॅनल ना तुम्हाला याच्यावर डान्स व्हिडिओ पण पाहायला भेटतील आणि सॉन्ग म्हणजे लिपसिंग सॉन्ग आणि एक्सप्रेशन्स व्हिडिओ, असले व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि त्याचबरोबर ब्लॉग राहतील, तर ब्लॉग राहणार काही आपलं चॅटिंग वगैरे, म्हणजे जसं की लाईव्ह वगैरे, आणि त्यानंतर ब्लॉग राहतील, तर ते ब्लॉग पण हिंदीमध्येच राहतील. आणि एक बनवला पण मी ब्लॉग व्हिडिओ, फर्स्ट ब्लॉग बनवला माझा, तर बघा सर्वांनी, तो पण हिंदीमध्ये बनवलेला आहे. जसं की पहा, आता मी काही आपल्या महाराष्ट्रामधलीच आहे ना, तर महाराष्ट्रामधली <laughs> असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये मराठी असल्यामुळे मला काही एवढी हिंदी एवढी परफेक्ट येत नाही म्हणा पूर्ण, पण तरी पण तुम्ही पहा एक वेळा, जमते की नाही. जमता जमता जमून जाणार, पण तुम्ही एक वेळा चॅनल पहा, चॅनलवर जा, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं, सबस्क्राईब पण करा. आणि योगेश दादा कमेंट करा हो, कुठून आले लाईव्हमध्ये, तर कमेंट करून बोला. चला येऊ द्या सगळ्यांच्या कमेंट लवकर लवकर, पटपट कमेंट येऊ देत जा. साथी मेरे सुन तो जरा, चला करा कमेंट करत राहा. कमेंट करायलाच कायले भेटतात बाई लोक, मला काही हेच समजत नाही. लाईव्ह मध्ये येतात आणि कमेंटच करत नाही. हाय म्हटलं त्याच्यानंतर हायच्या नंतर कमेंट करत राहा हो, पटपट सगळेजण कमेंट करत राहा. कमेंट केली तर मग बरं वाटते, जरा बोला वाटते लाईव्ह मध्ये. एवढे जण आहेत ना लाईव्ह मध्ये, लाईव्ह पाहता, दुसऱ्यांच्या कमेंटा पण वाचत राहा आणि तुमच्या कमेंटा पण पोहोचू द्या आमच्यापर्यंत. बरोबर आहे की नाही?
चला, आता कोण आलं नवीन? बॅटरी डीम आहे आज. सकाळपासून लाईन गेली होती आणि सकाळपासून लाईन गेली म्हणून काही चार्जिंग झाली नाही बॅटरी. आता आली संध्याकाळी लाईन. आमच्या गावातली लाईन जायला होती सकाळपासून. आता लाईन आली तर काही लावली नाही जास्त बॅटरी चार्जिंग. चार्जिंग झालीच नाही म्हणून डीम वाटत असणार. एकदम काळा काळा चेहरा दिसत असेल पहा. पण असो, चेहरा काळा दिसो का गोरा दिसो, तुम्ही लाईव्हमध्ये राहा आणि कमेंट करत राहा. अबे. बरं, करता का कमेंट का लाईव्ह बंद करू? सांगा तुम्ही सगळेजण कमेंट करून सांगा, लाईव्ह चालू ठेवू का बंद करू? तर आणि तुम्हाला माहित आहे का, माझं इन्स्टाचं पण चॅनल आहे ना, Roshni Harish Ingale 358 म्हणून माझं इन्स्टावर पण चॅनल आहे. तर खरोखर मला इन्स्टाने एवढा सपोर्ट केला ना, तुम्हाला काय सांगू मित्रांनो. 2 दिवसामध्ये माझे 8 मिलियनपर्यंत व्हिडिओज केले. काय व्हिडिओज, व्ह्यू केले, व्ह्यू एवढे झाले 2 दिवसामध्ये 8 मिलियन, 8 मिलियन. आणि खूप चांगला सपोर्ट भेटला इन्स्टाचा. आणि त्याच्यावर लाईक, कमेंट, शेअर जर म्हटलं, बापरे बाप, एवढे शेअर झाले ना, लाखामध्ये शेअर झाले व्हिडिओ. आणि लाईक पण लाखामध्ये लाईक झाले. लाखो लोकांनी लाईक केले त्या व्हिडिओला. माझ्या एका व्हिडिओला लाखामध्ये लाईक केलं आणि कमेंट पण एवढे आले ना, तर बापरे बाप, कमेंट म्हणजे वाचणं पण नाही होऊ राहिले, एवढे कमेंट सुरू आहेत त्या व्हिडिओवर. तुम्ही जाऊन बघा, इन्स्टावर माझं चॅनल आहे Roshni Harish Ingale 358 म्हणून, बघा नक्कीच.
बरं चला, खूप उशीर होते आता. उद्या संध्याकाळी भेटू ठीक 8 वाजता. चला तर बाय. हे बंद काऊन नाही होत लवकर?
चालते चालते.
अं?